या सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवतरुण तडफदार उमेदवार, ज्यांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे, ते प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब आणि त्यांच्या प्रचारासाठी मंचकावर बसलेल्या सर्व माझ्या मान्यवर भातर भावांनो आणि जिल्ह्यांमध्ये जी आपण मागच्या निवडणुकीमध्ये बदल घडवला, ते असे आमचे भातर मतदार भावांनो, बहिणीनो, आपल्या सर्वांना मानाचा जय भारत, जय महाराष्ट्र आणि मानाचा मुजरा। या सभेच्या निमित्तानं बोलत असताना, आपलं मतदान करत असताना आपल्याला मागच्या 10 वर्षाचा विचार आपल्याला करायचा आहे। राजकारणामध्ये ज्यांनी लबाड बोलून सत्ता हातात घेतली, त्यांनी दिलेले अभिवचन पाळलेलं नाही आहे आणि त्याची परतफेड आपण 10 वर्षाच्या काळामध्ये आपण भोगलेला आहोत। आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या बीजेपीनं 400 पारचा नारा दिला होता, 400 पारचा नारा कशासाठी दिला होता की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान त्यांना बदलायचा होता आणि ते संख्याबळ आल्यानंतर त्यांना ती त्या देशांमध्ये एक अधिकारशाही आणायचं मनसुबे त्यांचे होते। त्यांनी आज उघड उघड सांगत आहेत, one nation one election। काय होते भावानो बहिणीनो, एक देश एक निवडणूक याचा अर्थ काय होतो अर्थ की एक देश एक निवडणूक म्हणजे अध्यक्षीय पद्धत त्यांना आणायची आहे। आणि म्हणून लोकसभा आमदारकीची निवडणूक होत आहे, स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या 3 वर्षांमध्ये नाव घेत नाहीयेत। त्याचं कारण आहे की त्यांना इथली लोकशाही मोडीत काढायची आहे। भावानो बहिणीनो, ही लोकशाही जिवंत आहे तुमच्या भातर मतदारावर। आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये वसंतराव चव्हाण साहेबांचे फक्त आपण 2 महिने खासदार म्हणून आपण सभागृहांमध्ये भाषण ऐकण्याची संधी भेटली, परंतु त्यांच्याकडनं नांदेड जिल्ह्यांमध्ये खूप मोठं आपल्याकडे आशा होत्या। परंतु एक आपली परंपरा आणि संस्कृती आहे, ज्या घरांमधला माणूस मरतोय तिथे आपण सांत्वन करण्यासाठी पुडीमध्ये साखर घेऊन जातो। भावानो बहिणीनो, ही साखर 20 तारखेला तुम्हाला त्यांच्या मतांच्या निशाणी पुढे जो बटन आहे 1 नंबरला, तो बटन दाबून आपल्याला त्यांच्या खरी श्रद्धांजली आपल्याला व्हायची आहे। या ठिकाणी विधानसभेचा उमेदवार जो सर्वसामान्य माणसांच्या बरोबर या ठिकाणी काम करणारा कार्यकर्ता निवडदादा कांबळे हे आहेत, त्यांनाही आपल्याला भरघोस मतानं निवडणूक द्यायची आहे। खऱ्या अर्थाने मी प्रथमतः या ठिकाणी वरवंडकर साहेब, सुभाष अल्लापूरकर, भीमराव जेठे, ते निधाने यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतोय की हा मतदारसंघ राखीव आहे. राखीव मतदारसंघामध्ये प्रत्येक जातीतल्या कार्यकर्त्यांना आपलं मत आजमावं ही आपल्या आकांक्षा असते आहे. त्या पद्धतीने त्यांनी पक्षाकडे प्रयत्न केला, परंतु पक्षानं जो योग्य उमेदवार म्हणून निवडलेला आहे आणि त्यांनी माघार घेतली, त्यांच्या बरोबर आहे. त्याचबरोबर समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत आमचे SB Borgaonkar आहेत, आनंदाजी गायकवाड आहेत आणि इथे आमचे मोगलाजी यांना सिरशेटवार अख्खा तालुका पिंजून काढत आहेत. भावानो बहिणीनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे सरकारची सगळी परिभोग आपल्याला भोगावं लागते आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असल्यामुळे कोरोनामध्ये महाराष्ट्र आपला जिवंत राहिलाय, नाहीतर दुसरा मुख्यमंत्री राहिला असता मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यूची संख्या आपल्याला पाहायला मिळाली असती. त्यांचं सुखी घर या बीजेपी सरकारनं फोडलेलं आहे. त्यानंतर कृषी धोरण कसं असावं, महिलांचं धोरण कसं असावं, जे निर्णय घेणारे महाराष्ट्राचे आपल्या देशांचे जाणते राजे म्हणून ज्यांच्याकडे पाहिला जाते आहे शरद पवारांकडे, त्यांचा सुद्धा पक्ष या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. ही दगदग महाराष्ट्रामध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भावानो बहिणीनो, जी जी माणसं संविधानाचं नाव घेणार आहे त्यांना त्यांनी नक्षलवादी म्हणून घोषित केलेलं आहे. त्या राहुल गांधीजींच्या हातांमध्ये लाल कवरचं संविधान दिसते आहे. ते म्हणतात लाल कवर हे शंका त्यांनी घेत आहे. आणि भावानो बहिणीनो, तुम्ही आम्ही शुभ कार्याची पूजा लाल कुंकू लावून आपण करतो, त्या कुंकवालाच त्यांनी शंका घेत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टीव्हीवरती जी भाषणं आहेत ती लबाड भाषणं त्यांनी केलेली आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परिवर्तनाची नांदी ठरवायचं असेल तर आपल्या हक्कांचा माणूस त्या सभागृहात पाठवायचा आहे. का पाठवायचा आहे? तुम्ही जे घर बांधताय, ज्या आता माता भगिनीच्या गळ्यांमध्ये मंगळसूत्र आहे, ते मंगळसूत्र येणाऱ्या काळामध्ये लेकीबाईंच्या घरांमध्ये 1 लाख रुपये तोळा जाणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं याची किंमत कुठं ठरवल्या जाते आहे, त्या सभागृहात ठरवल्या जाते आहे. आणि म्हणून तुमचे प्रश्न मांडणारा आपल्या आतला प्रतिनिधी त्या सभागृहात जाणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या भागांचा आपण पाहिलेला आहे, चव्हाण साहेब, हा जो रस्ता आपण पाहिलेला आहे, यापूर्वीच्या खासदारांनी यापूर्वीच्या नेत्यांनी आम्हाला रेल्वेची आशा दाखवलेली होती. आम्हाला रेल्वे नको, किमान आमचे रस्ते तरी चांगले असू द्या. आताच मंचकावर आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय अविनाश घाटे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या मान्यवरांची भूमिका या ठिकाणी काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सोबतची भक्कमपणानं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी लाटे साहेब, निवडणुकीच्या आता हे दोन्ही उमेदवार आपले निवडून येणार आहेत, परंतु जबाबदारी तुमच्यावर आहे. येणाऱ्या काळामध्ये ही जी मागे खालच्या थरांची कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य प्रतिनिधित्व देण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. एवढंच मी या ठिकाणी शब्द ठेवतो आणि आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला दोन्ही पंजा निशाणीवर आपले बटन दाबून आपण भरघोस मतानं विजय करावं, एवढंच आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.